लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी वाढीव जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी समाजाच्या वतीने नगर परिषदेसमोर मृतदेह आणून ठेवला. या घटनेची शहरात बातमी पसरली. तातडीने राजकीय पक्षाचे नेते तिथे पोहोचले. त्यांनी प्रशासनातील सीओ, नगररचनाकार तसेच कार्यालयीन अधीक्षक यांना बोलावले. सर्व घटनाक्रम सोशल मीडियावर लाईव्ह सुरू होता. कार्यालयीन अधीक्षक शेख इफ्तेखार यांना ज्या पद्धतीने अपमानास्पद भाषेचा वापर करण्यात आला, त्याचा मुस्लिम समाजात तीव्र नापसंती व्यक्त केली जात आहे. तुमचा व्यक्तिगत राग प्रशासकीय अधिकाऱ्यावर अशा सार्वजनिक विषयात काढण्याचे काहीच कारण नाही, अशाही प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. इफ्तेखार यांना यापूर्वी अशाच भाषेत बोलण्याची खंत शेख इफ्तेखार यांनी व्यक्त केली आहे. कोणत्याही राजकीय नेत्याने प्रशासकीय कर्मचाऱ्यावर व्यक्तिगत राग काढू नये, अशी चर्चा होत आहे. दुसरे विशेष म्हणजे आम्ही आमच्या बातमीत उल्लेख काल केला होता, लोकप्रतिनिधी व प्रशासनाशिवाय धोरणात्मक निर्णय होणे शक्य नसते. आज केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांनी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, भूमी अभिलेख कार्यालय, नगर परिषदेच्या सीओ सर्वांना लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी वाढीव जागा देण्यात यावी या संदर्भात लेखी दिलेले पत्र ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी सोशल मीडियावर टाकल्याने अनेकांचे डोळे उघडल्याचे समजते. दुसरे महत्वाचे म्हणजे लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न अचानक उद्भवला असे नव्हे. हा प्रश्न 2017 पासून ही मागणी आहे. मग जेवढी विधानसभेच्या आमदाराची जबाबदारी, तेवढीच जबाबदारी 25 वर्ष नगर परिषदेची सत्ता असणाऱ्यांची असताना आतापर्यंत ते गप्प का? काल अचानक एवढी तत्परता का दाखवण्यात आली? राजकीय पक्षाचा कोणीही नेता असो, प्रत्येक जण घटनेचे राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करेल, तो त्यांचा अधिकार आहे. त्याबद्दल कोणाचाही आक्षेप असण्याचे कारण नाही. मात्र आज सोमवार आहे, उद्या मंगळवार. आश्वासन देताना मंगळवार अंतिम संधी दिली गेली आहे. मंगळवारची अंतिम संधी दिली गेली आहे. शंकर बुरांडे ओरडून सांगत होते, नाही ऐकले कोणी त्यांचे. मोजणी अगोदरची ऑनलाईन प्रक्रिया अत्यंत अवघड आहे. आश्वासन देणारे नेते उद्या मंगळवारी लिंगायत समाजासाठी स्मशानभूमी जागेसाठीची मोजणी फीस भरून घेतली नाही तर कोणते आंदोलन करणार, असाही आता या समाजातून सवाल केला जात आहे. कारण जबाबदारी त्यांनी घेतली तर त्यांना निभावावी लागेल. ती कशी निभावली जाते उद्याच्या नंतर लक्षात येईल. लिंगायत समाजाच्या वतीने काल नगर परिषदेसमोर आंदोलन झाले, त्याची स्क्रिप्ट गुरुपौर्णिमे दिवशीच ठरल्याची चर्चा होत आहे. दुसरी बाब म्हणजे आंदोलन करणारे लिंगायत समाजातील बहुतांशी प्रमुख नेते आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय मुंदडा समर्थक असल्याचे समजते. आमदारांनी सुरुवातीपासून केलेला प्रयत्न लिंगायत समाजातील प्रमुखापासून सर्वसामान्य कार्यकर्त्याला कल्पना असताना आंदोलन एकाला लेखी आश्वासन मागायचे, दुसऱ्याला तोंडी आश्वासनावर आंदोलन स्थगित केल्याने सध्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याची चर्चा होत आहे. बघूया आता उद्या काय होते ते.